पातेल्यामध्ये 4 ग्लास पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर खडे मसाले टाकायचे आहेत, चवीपुरतं मीठ, 1 चमचा तेल टाकायचं आहे. 4 वाटी तांदूळ घेऊन स्वच्छ धुवायचं आहे आणि ते पण उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अर्धा कच्चं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तांदूळ चाळणीवरती याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाऊण किलो चिकन घेतलं, याच्यामध्ये खडे मसाले बारीक केले, अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटोची प्युरी, दही, गरम मसाला, काळा तिखट, लाल तिखट, हळद, मीठ आणि त्याच्यानंतर कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची टाकायचं आहे, तूप टाकायचं 3 चमचे. सर्व मिक्स करून 1 तास मेल्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. 4 चमचे तेल टाकायचं आहे, त्यामध्ये चिकन टाकायचं आहे, याच्यावरती प्लेट झाकायचं आहे, पाणी ठेवून एक 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं शिजल्यानंतर ना वरून आपला भात टाकायचा आहे, तळल्याला कांदा, कोथिंबीर, पुदिना, त्याच्यानंतर कलर टाकायचा आहे आणि कणिक लावायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं एकदम लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बिर्याणी तयार आहे. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, नक्की चेक.